हाय मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपला आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती देखील, की ज्याचं नाव आहे Bhannat Vlog. तर गेले काही दिवस म्हणजे जवळजवळ एक महिना झाला मी लहान बाळाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहे आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल प्रथमतः तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर आता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आमच्या गावाकडच्या घरी. तर कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आम्ही कुठे आलेलो आहोत आणि आमचं गाव कुठल्या भागामध्ये आहे.
बरं आहे का आजी? हा हा, थांबले ना. हा हा, ये वेन इकडं.
इकडे वेन, इथं उभा राहा.
इथं उभं राहा ना.
इथं.
इथे ये ना माझ्याजवळ.
या ठिकाणी बघू शकता पाठीमागे जे तुम्हाला कौलाचं शेड दिसतंय, त्या शेडपासून तर इकडे जी गाडी लावलेली आहे त्या गाडीपर्यंत असं मोठं अंगण आहे घराच्या पुढे. आणि त्याच्यानंतर हा आहे म्हणजे हॉलच म्हणता येईल याला. इथे आम्ही कोणी पाहुणे वगैरे आल्यानंतर इथेच बसतात. तर हा आहे गणपती, तो मी बनवलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता हे आहे आमच्या गावाकडच्या घरातील किचन. तर या किचनमध्ये डावीकडच्या साईडला जी ठेवलेली आहे ती स्टीलची मांडणी, त्याच्यानंतर तिथे ठेवलेला आहे फ्रीज बाजूलाच आणि त्याच्या बाजूला आहे छोटासा किचन ओटा आणि मी उभी राहिले त्याच्यासमोर आहे बाथरूम. आणि अशा पद्धतीने आहे आमच्या गावाकडचं किचन. आणि किचनला बॅक साईडला खिडकी नाही आहे, फ्रंट साईडला खिडकी आहे, जिकडून आपण घरामध्ये एंट्री केली त्या साईडनी. तर ती खिडकी कंटिन्युअसली ओपनच ठेवायला लागते, त्याच्यामुळे मग घरामध्ये छान प्रकाश पडतो. तर या ठिकाणी आल्यानंतर मी काही जास्त व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, कारण बाळ पण रडत होतं. पण जेवढं काही शूट केलं तेवढं नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेल.
उशीरच झालाय लागतात नाही का? ह्या सवासणांना उशीरच होतो.
हा,
कारण तिकडं जाऊन यायचं असतं ना आधी. नाही, तिकडं एक नैवेद्याला, तिकडं त्या देवीला, आणि इथं पाच मुली तर काय नाही येणार ना, मग नुसतं नैवेद्य ठेवून त्याला हळदी, म्हणजे काही काही नाही पाठवते ना पोरी जेवायला असं, त्याच्यापेक्षा मग आपण हळदी कुंकू लावून फक्त ठेवू. चलो आता हे दोन पीस घेतलेत ओटी भरण्यासाठी. आपलं ओटीचं सामानाची बॅग आतमध्येच आहे ना गाडीत, हे तुझ्या हातात राहू दे जाताना घ्यायला. पिशवी आहे का एखादी रिकामी कॅरी बॅग?
चांगली नाही.
दुसरीकडे मी घेते, मला सांगा.
इथं आहे याच्यात
हा घेते.
घे काढून बाहेरची. त्या मिरच्या खाली टाक बाहेर. वल्ली का?
फ्रीज चांगला चालवतोय ना? फ्रीज चांगला चालतोय ना?
तर काही वेळानंतर जायचं आहे पिल्लूला घेऊन देवीच्या दर्शनासाठी आणि दर्शनाला जाण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टी या ठिकाणी मी सगळ्या कलेक्ट करत होते.
तांदूळाचा डब्बा द्यावं मला इथून काढून.
पुढे
बघा ना कोणता आहे मम्मी तांदूळाचा डब्बा?
मला सांग ना, मी काढतो.
बाळ उठलं.
हे ना.
प्लेट कुठं नेणार ना, गाडीत डब्यात घालून नेलं ना.
गोड फुलं याच्यात मगाशी.
एकच आहे का डबा?
बघ नाही, हा 3 गाळ्याचा आहे ना.
तर आता या ठिकाणी हळदी कुंकू, ओटी, नारळ, तांदूळ आणि मदन वगैरे त्या सगळ्या गोष्टी कलेक्ट केलेल्या आहेत.
दिसत नाही खिडकी उघड, दिसत नाही. विहान हे बघ, दरवाजा उघड, आजीला दिसत नाही. चलो ये जाऊन.
तर आमचं हे जे घर आहे ते मी तुम्हाला दाखवलं, सोफा वगैरे ठेवलेलं घर त्याच्या बाजूलाच आहे आणि ह्या घरामध्ये आम्ही सगळं धान्य वगैरे ठेवतो. आमचं हे घर पूर्वी खूप भरल्यासारखं वाटायचं, कारण आजी असायच्या, पण आजी गेले 3 वर्ष झाले एक्सपायर झाले, त्याच्यामुळे आता हे घर खूप रिकामं रिकामं वाटतं.
काय झालं बेबीला? लाईट पण गेली ना. फॅन लावतो, फॅनचं बटन तिकडं नाहीये, नाही आहे तिकडे, इकडे फॅन. विहान अरे दरवाजा नको लावू, गावाकडे दरवाजा नाही लावती, सारखाच दरवाजा लावते. झोपल्यात मॅडम जाम.
झोपल्यात काय?
आली वाटतं लाईट आता.